पेट्रोलच्या वाढत्या किमतीमुळे ग्राहकांचा कल एकीकडे डिझेल कार घेण्याकडे वळला. पूर्वी पेट्रोल आणि डिझेल वाहनांच्या किमतीत मोठं अंतर असल्याने डिझेल गाड्या परवडणाऱ्या म्हणून विकत घेतल्या जात होत्या. डिझेलवर चालणाऱ्या गाड्या विकत घेण्यामागे खिशाला परवडणाऱ्या गाड्या म्हणून डिझेल कारला पसंती देण्यात आली होती. पण आता नवीन आणि जुन्या दोन्ही प्रकारच्या डिझेल वाहनांवर बंदी घालण्याचा विचार सरकार करत आहे. पण या बंदीचे नेमके कारण काय, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. भारतात माल आणि प्रवासी वाहतुकीसाठी डिझेल वाहनाचा मोठा वापर करण्यात येतो. जगभरात ग्लोबल वॉर्मिंगची समस्या वाढत आहे, त्यावर प्रत्येक देश सध्या गांभीर्याने विचार करत आहे. त्यामुळे जर तुम्ही डिझेल वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा आधीपासून त्याचे मालक असाल तर तुमच्यासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. कारण भारत सरकारने डिझेल वाहनांवर बंदी घालण्यासाठी ब्ल्यूप्रिंट तयार केले आहे. याचे सर्वात मोठे कारण हे प्रदूषण आहे, कारण डिझेल वाहने अन्य कोणत्याही उपकरणापेक्षा डिझेल वाहने सर्वाधिक प्रदूषण करीत आहेत. वाढत्या प्रदूषणाला डिझेल वाहनांतून होणाऱ्या प्रदूषणाला सर्वात जास्त जबाबदार मानले जात आहे. त्यामुळे लवकरच डिझेल वाहनांवर बंदी घातली जाणार आहे. ही बंदी नेमकी कशी आणि कोणत्या सालापासून लागू होऊ शकते, चला जाणून घेऊया. सुरुवातीच्या टप्प्यात देशातील काही निवडक शहरांमध्ये डिझेल वाहनांवर बंदी घातली जाणार आहे. ही शहरे निवडताना एकूण लोकसंख्येचे मापदंड ठेवले गेले आहे. जिथे दहा लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या आहे या शहरांमध्ये सुरुवातीला बंदी लागू होईल आणि हळूहळू संपूर्ण देशातून डिझेल वाहने गायब होतील. सध्या दहा वर्षांपेक्षा जुनी डिझेल वाहने चालवण्यावर आधीच बंदी आहे. तसेच ऊर्जा संक्रमण सल्लागार समितीने सरकारला यासंबंधी एक अहवाल आणि प्रस्ताव सादर केला आहे, ज्यामध्ये दोन हजार सत्तावीस पर्यंत डिझेल वाहनांवर पूर्ण बंदीची शिफारस केली आहे. सीआयआयच्या एका कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देखील डिझेल वाहनांबाबत मोठी गोष्ट सांगितली आहे. डिझेलचा लवकरच निरोप घ्या असा सल्ला गडकरींनी जनतेला दिला. एवढेच नाही तर मंत्र्यांनी कार उत्पादक कंपन्यांना डिझेल वाहनांचे उत्पादन बंद करण्याचे आवाहनही केले आहे. तसेच नितीन गडकरी यांनी डिझेल वाहनांचे उत्पादन लवकर बंद केले नाही तर या वाहनांवर इतका टॅक्स लावू की त्यांची विक्री करणे कठीण होईल असे देखील सांगितले. त्यामुळे जर तुम्ही सध्या डिझेल वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर संभाव्य नुकसान टाळण्यासाठी डिझेल वाहन खरेदी न करण्याचा निर्णय योग्य ठरेल. त्याऐवजी तुम्ही ईव्ही, पेट्रोल किंवा सीएनजी वाहनांचा विचार करू शकता. भविष्यात डिझेल वाहनांवरील बंदीचा हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.